सकाळ झाली नाही की आमचा धिंगाणा चालू होतो. इकडे गोल गोल फिरून दाखवत होता आम्हाला, जास्तच फिरायला लागला होता. मग म्हटलं आता आंघोळ घालून झोपीच घालावं. झोपी घातलं आणि येऊन बघते किचनमध्ये तर काय, पूर्ण आमचा जो पाईप असतो तो ड्रेनेजचा पूर्ण फुटलेला फुटलेला की काय झालेला माहीत नाही, पण तो डायरेक्टली निघूनच पडलेला. तर मम्मी जरा करत होती साफसफाई, तर म्हटलं ते बाकीचं मी धुवून टाकते. मग हा पाईप वगैरे धुतला, पण ते पाईप धुण्याचा काहीच फायदा नाही झाला, कारण की उमेश गेला दुकानात आणि सगळं सामान जे आहे ते नवीन घेऊन आलं. म्हणजे आमची मेहनत वाया गेली. त्यानंतर मग काय त्याने लावलं आणि जरा चांगलं वाटत होतं. तर चला ठीक आहे म्हटलं, आता काहीतरी नवीन लागलं ते जुनं लावण्यापेक्षा, म्हणजे थोडी आता सेफ्टी पण राहील आणि बरेच दिवस चालेल पण. हा सगळा राडा आवरल्यानंतर म्हटलं आता आंघोळ करावा. तर पाणी तापूपर्यंत म्हटलं काहीतरी करावा. क्ले असतो ना, त्याने मी ही डिझाईन बनवलेली, तर त्याला कलर करत होते. आंघोळ वगैरे झाली आणि झोपले, आणि झोपेतून उठले तर बघते तर काय,
असा जोरात पाऊस आलाय गाईस, म्हणजे म्हणजे विजा कडकत होत्या की म्हणजे सगळे पत्रे वगैरे पडलेत आमच्या तर. दाखवते.
त्यानंतर मी काही शूट नाही केलं, कारण की रात्रभर लाईट नव्हती. बारा वाजता लाईट आलेली होती. तर भेटूया उद्या, बाय.